तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ, दिव्यांग, तर जे काही या सर्व योजनेचे पैसे आता खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये थेट डी बी टीच्या पोर्टलद्वारे, डी बी टीद्वारे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे जे काही या संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता याची जे काही अनुदानामध्ये देखील वाढ करण्यात आलेली आहे, त्या संदर्भाचा जो काही जी आर इथं आलेला होता, तर त्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ योजना. तर आता आपण बघणार आहे की या जिल्ह्यांमध्ये व या खात्यांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, वाटप देखील सुरू झालेलं आहे. त्या संदर्भाचा जो काही अकरा नोव्हेंबर जे काही जी आर इथं आलेला आहे, तर त्या जी जी आर संदर्भात माहिती पाहणार आहे. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथं संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्यानंतर व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत जे काही इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धसपकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना. तर आता हे जे काही सर्व योजना आहे, तर या योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता आधार बँक खात्यामध्ये यांचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता थेट त्यांच्या खात्यामध्ये direct benefit transfer D B टीच्या माध्यमातून या लाभार्थ्यांच्या पात्र खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता ज्यांना कोणाला याचे पैसे मिळालेले नसेल व तुम्हाला जर नवीन फॉर्म भरायचा असेल तर नवीन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, त्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग, श्रावणबाळ योजना, तर सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल. तर आपल्या Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता यामध्ये जे काही यामध्ये जे काही निधी इथं मंजूर होऊन वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अर्थसहाय्य वितरित करण्यासाठी सर्वसाधारण व अनुसूचित जमाती या प्रवर्गातील जे काही योजने योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडलेल्या स्वतंत्र योजनेमधील बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाबत शासन निर्णय इथे घेण्यात आलेला आहे. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यामध्ये ऑक्टोबरचा हप्ता, त्याचप्रमाणे नोव्हेंबरचा हप्ता आता वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर डिसेंबरच्या हप्त्याबद्दल सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओज आपण अपलोड करणार आहोत. संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्यानंतर याचे जे काही पैसे आहेत ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धसपकाळ निवृत्तीवेतन योजना, संजय गांधी निराधार राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, तर या सर्व योजनेचे पैसे तर लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची जी काही तरतूद आहे करण्यात आलेली आहे. थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे काही पैसे जमा होण्यास सुरुवात, तर यामध्ये जे काही जिल्हे आहेत ते जिल्ह्यांची यादीसुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर आता यामध्ये जे काही तुम्हाला दाखवल्याप्रमाणे योजनेचे नाव, लेखशीर्षक, संगणक सांकेतिक, तर आता निधी इथं मंजूर झालेला आहे आणि वाटपास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये पुणे, नाशिक, नागपूर, कोल्हापूर, अहमदनगर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, लातूर, उस्मानाबाद. तर आता यामध्ये तुमचा जिल्हा कोणता आहे व तुमच्या जिल्ह्यात वाटप सुरू झाला आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथं आपलं अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, परभणी, हिंगोली, धुळे, नंदुरबार, त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, मुंबई उपनगर, मुंबई शहर, त्यानंतर रायगड, वर्धा, अकोला, वाशिम, गोंदिया, भंडारा. तर आता जे काही या जिल्ह्यांमधील नागरिकांच्या खात्यामध्ये त्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ, त्याचप्रमाणे दिव्यांग, तर अशांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हप्ता वितरित करण्यासंदर्भात हा जो काही जी आर इथं आलेला आहे. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ, दिव्यांग ज्यांना कोणाला पैसे इथं मिळत नसेल तर नवीन फॉर्म भरून तुम्ही या संपूर्ण योजनेचा लाभ इथं घेऊ शकता. सर्व व्हिडिओज आणि जे काही निधी वाटप इथं सुरू झालेलं आहे लाभार्थ्यांच्या थेट खात्यामध्ये ज्या बँक पासबुकला तुमचा डी बी टी लिंक आहे तर डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं पाठवलेले आहे. तर आता तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजना व कोणत्या योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.